स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.
तू इथं आहेस वय? मी तुला सगळीकडे शोधते. काय झालं तुला?
मला नाही जगायचं, मला मरायचंय.
असं का बोलतोयस तू?
माझ्या समोर तू अन्न समोर झोपली.
अरे माझं लगीन झालंय त्यांच्यासोबत, मला ते करावंच लागल. माझी मजबुरी आहे र. मी शरीराने जरी त्यांची असली तरी मनाने तर तुझीच आहे ना.
नाही, तू मनाने माझी पाहिजे आणि शरीराने माझीच पाहिजे.
अरे जरा दम खा, थोडे दिवस जरा दम धर की, नंतर मी शरीरानं पण तुझीच आहे आणि मनानं पण तुझीच होणार आहे.
नाही नाही, शरीराने आणि मनाने माझीच पाहिजे तू. मला जगायचंच नाही. नाही, मला जगायचंच नाही.
अरे काय केलंस? कोण आहे का? किती लागलंय, किती लागलंय? धावा, कोण आहे का? किती लागलंय पोराला?
काय झालं? अरे काय झालं रे? अरे बापरे, हा कस?
काही नाही अन्न, इथं ऊसामध्ये तू डुकरीन चावा घेतला.
हा, अरे बापरे, कस का रे? शाळेला तुला म्हटलं होतं ना काय ते घेऊन जातो म्हणून. बापरे, चल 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 दवाखान्यात चल. अरे बापरे, तुला म्हटलं होतं तुला काहीतरी हातात घेत जा म्हणून, काठी वगैरे झाडं तो तसा जात निघून. बरं झालं तू आणि काय तर डुक्कर करावं लागत पण म्हटलं काठी कुठे हातात घेत जा म्हणून, फावडा वेळ ठेवता म्हणून एक कसं काय गेला तू? अरे काय आहे? अरे बापरे बापरे, अरे काय केलं रे तू? हा त्या मायला अगा गा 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 गा. तुला म्हटलं होतं मी हा जाऊ नको म्हणून. चल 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 चल, बस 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 इथं. अगा गा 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 बस रे, काय कुठं लागलं रे?
किती लागलं याला? रक्त किती गेलं? चला ना आपण ह्याला दवाखान्यात घेऊन जाऊया.
याला काय करत दवाखान्यात न्यायची? हातात लाव याला, नीट होईल. त्याला कोण सांगितलं होतं डुकरं मागं जाय म्हणून? हा आता या गाडाला एवढा खर्च करत बसायचं काय? हा हातात नाही नीट होईल ते. कोण म्हटलं तुला जा म्हणून? याला खर्च कर, त्याला खर्च कर.
एवढं काय झालं तुला? ते काय मला लागलं काय? गडी ते नवरा नाही तुझा, डाय मुगून रडायला लागली दोडवानी. उठ इथून.
तेवढे हरभरे पटापटा नेऊन. अगं बाई, कोण काय हो? अरे कोण आहे तू?
मी?
हा, अगं कोण आहे?
आई, याच्यावर मी प्रेम करते.
अरे देवा, आता हेच राहिलं होतं का तोय? हा, अगं कवर आहे आता. हा,
अहो ऐका ना, माझं तिच्यावर लय प्रेम आहे, मी लय सुखात ठेवीन तिला, तिच्याबरोबर लग्न करायचंय मला, मग तिच्यासाठीच आलो मी इथं.
अगं तुला माहिती आहे का तिच्या आयुष्यात काय झालंय काय नाही? तू आला आता प्रेम करायला.
तिने मला तिच्या आयुष्यातलं सगळं सांगितलंय. तिचा पहिला नवरा होता तो वारलाय, बाकी तिच्या आयुष्यात काय घडलं ते सगळं सांगितलं तिने. आणि मला
अरे भाऊ, आता लय वाटोळं झालंय तिचं, आता काही नको तिला प्रेम आणि बिम.
नाही नाही, मला सगळं मान्य आहे, माझं पण तिच्यावर लय खरं प्रेम आहे. तिला लय साथ दिली माहिती आहे का, लय सुखी ठेवीन, तिला कसलीच कमी पडून देणार नाही तुमच्या मुलीला.
अगं पण आता लोक काय म्हणते ना आपल्याला? हा,
अहो लोकांचं काय करायचंय, मी तिच्यावर प्रेम करतो, ती माझ्यावर प्रेम करते, समाजाचं काय करायचं आपल्याला?
समाजात राहायचंय आपल्याला.
अहो समाजात राहायचं, मग समाज आपल्याला खायला आणून देणार आहे का?
आणि मग काय आता प्रेम तुमचं पोट भरणार आहे काय प्रेमाने?
अहो मी जाईन ना कामाला, तुम्ही कशा टेन्शन घेता? तुमच्या मुलीला एकदम सुखात ठेवीन. होय का, ठेवीन का नाही?
हो, ठेवेन.
आता तुला लगेच 2 दिवसात कळायला लागतंय तुला सुखात ठेवीन का दुखात ठेवीन. हा,
अरे पण तू कोणाचा?
मी आपलं गोटनचा,
कोणाचा तू?
मी तुमच्यापैकीच.
आमच्या पैकी?
हा,
अरे पण तो काय आडनाव काही आहे का नाही का आमच्या पैकी कोण तू?
माझं भिंगारदेव आडनाव आहे.
आता गाव काही नाव, बापाचं नाव काय झाला?
हा का?
अहो तुम्हाला सांगितलं ना गोटन, आपलं इथलं गोटनचा.
बर बर.
हा,
कशाला आला मग?
मला तुमची मुलगी लय आवडती, तिचा हात मागायला आलोय मी.
असं का?
हो, म्हणजे मला तिसोबत लग्न करायचंय.
हात मागायला? आता तूच राहिला बाबा तेवढा हात मागायला.
अहो ते तुमचं मागचं काय झालं मला माहित नाही, पण मला ती आवडती, तिला मी आवडतो.
चांगलं आवडतं बा ते.
तुमची इच्छा असली तर तुमची मुलगी द्या मला, पाडा पदरात गरीबाच्या.
आता तिची आई सांगन ती काय पाहिजे ती पाहू आता. काय काय डोकं चाललं.
अरे पण सांगा तुला आधीच तर आमच्या साऱ्या गावात चव गेली आणि तुला कुठं पोरगी द्यावं म्हणजे लोक आम्हाला चव थुकते ना.
अहो लोकांचं काय घेऊन बसलाय तुम्ही, मुलगी द्या तुमची मला, ती लय सुखी ठेवीन मी.
अरे आम्हाला बोलायला नाक नाही राहिलं आणि तू आला बाबा हात मागायला.
अहो, म्हणून तुम्हाला तुमची मुलगी द्या मला. आज लोक नाव ठेवत असतील माहिती आहे तुमच्या मुलीला.
आणि तिथं फार जळाल्या का सगळ्या मुली?
ते मला दुनियाचं नाही माहिती, पण मला तुमची मुलगी खूप आवडली, खूप म्हणजे खूप आवडली.
होय रे बरी.
हो.
तुला आवडतोय का तो?
पसंत आहे मला तो.
अगं तुला पसंत आहे ते ठीक आहे, पण आता एकावर हा एक गेला आता ते दुसऱ्याने तुला सोडून दिला. काही लोक काय म्हणते ना आपल्याला, हा देते ना गावाच्या बाहेर राखून. आता हे तोही करीन का सगळं काही, म्हणजे लग्न करायचं याच्या मागाय कोण नाही, याचा बाप नाही आई नाही, संग ह्यो आला हात मागायला आणि याचा कसं पत्रात द्यायचं तुला टाकून? हा भाऊ तू जाय घरी आणि तुझ्या घरच्यांना घेऊन येऊ, मग ठरवू आम्ही काय करायचं काय नाही. आता पहिलं त्यांच्याच मनाने झालंय, आता जरा घरच्यांच्या मनाने वाहू द्या. जाय तू तुझ्या आई बापाला घेऊन येऊ, मग बोलू बसू आम्ही आणि मग ठरवू तुमच्या लग्नाचं.
नाही नाही, मला काय घाई नाही.
आणि घरच्यांना बी सांग तिथं हे असं झालेलं पहिलं, म्हणजे परत नको आमच्या पोरीला नंतर असं आमच्यात आई पद्धतीला सांभाळायची म्हातारपणापर्यंत. आम्ही जवळ जिथं आहे तवर सांभाळू तिला.
येतो आई बापाला घेऊन, मग येऊ का मग?
काय झालं त्याला?
अरे काल उसाचा भडा डुकरानं चाव घेतला त्याला.
असं कडे कोपऱ्यात गेल्यावर असंच होणार. चांगलं फाडायला पाहिजे होत त्यांना डुकरांनी. उठ, बदल 2 दिवसाचं दुखणं तुझं. उठ, जा दारे बिरे धारायला. बसला लगेच, एवढं एवढं नाही लागलं तर. सरक बाजूला.
अगं ऐकलं का, मी ना कोर्टात जाऊन येतो.
काय म्हणता?
कोर्टात कोर्टात.
कशाला?
अरे ते बिलीप आला होता, मला भेटला रस्त्याने. मला म्हटला तुझ्या बहिणीने केस टाकली, त्या भाड्याने तिला नेलं आणि केस टाकली ना, जावं लागेल मला कोर्टामध्ये. पण आता कसं आहे, भाऊ बहिणीचं भांडण या जगामध्ये लोक पाहतील. एक मन मला म्हणतो नको देऊन टाकावं कोर्टात म्हणा जाऊन, नकोच मला देऊन टाकतो बहिणीचं, मला भांडायचंच नाही
नाही, हिस्सा अजिबात द्यायचा नाही तुम्ही. वाटलंच तर तुम्ही कोर्टात जा, चांगला वकील बघा आणि केस लढा, पण हिस्सा नाही द्यायचा त्यांना.
असं म्हणते बाई.
त्यांच्याकडे काय कमी आहे?
ते बरोबर आहे तुझं.
काना मागून आले नाकावर बसली काय? आम्ही दोघं नवरा बायको पाहून घेऊ ना काय करायचं ते.
आता काय बोलते तू? कायम काम केलं तर आपण ते बरोबर म्हणते ना ती, चुकीचं काय म्हणते? त्याच्यात फायदा आपल्या सगळ्यांचा आहे ना. मी जातो कोर्टामध्ये, चांगला वकील पाहतो. हा कायम काम दाबून ठेवतो तिला, ती बरोबर म्हणते ती, हिस्सा द्यायचा नाही तिला आता.
अरे राम रे.
मी आज दुसऱ्यांदा दारू पिऊन आलो.
तू परत दारू पिलास?
मी आज दुसऱ्यांदा दारू पिऊन आलो.
असं का वागायलास तू? अरे तुला झालंय तरी काय? असं का वागायलास तू? अरे नको रे असं खोयागत करू. अरे तुला किती समजून सांगू रे, काय करणार माझं तू? सांग की, बोल की, काय झालं तुला? का समजेना तुला? सांग की, का माझं ऐकत नाहीयेस तू?
मला जर आत्महत्या करायची नसेल, तुला जर जगायचं असेल तर मला दारू प्यायल्याशिवाय होणार नाही.
आता इथं जर मोठे मालक आणि मालकीण असते ना, तुला इथं जित्त गाडला असता त्यांनी. अरे जरा ऐक की माझं.
मला दारू प्यावंच लागेल.
अरे नको रे वागू असं.
दारू प्यावंच लागेल मला. दारू प्यायल्याशिवाय होणार नाही.
हे देवा, देवा, काय काय लिहिलंच रे नशिबात माझ्या अजून.
मला दारू प्यावं लागेल.
स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.